भजन आहे. जिथं साधू वास करतो तिथं देव आलाच. नाही नाही, देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा. देव आणि संतामध्ये फरक नाही आहे, फक्त प्रतिमा वेगळी दिसते. साधूच देव आहे आणि देवच साधू आहे. चला, हा अंगीकार केला म्हणे उजवी गुळी मला दे, म्हणून चोरी भगवंताला भेटली. आणि चाळी नारदाला, चाळीमध्ये भांडणं लावायचे काम नारदानं केले आणि चोरी करायचे काम. हा, ज्या ज्या गोपिकांना आगाऊपणा गेला, हा, ते म्हणे मा घरी उंडा नाही तुले हद्दल घडवली तर मला म्हणतो कोणी हिचा नंबर काय रे घराचा पेंद्या म्हणे 420 म्हणजे दिवसात डाका टाकू. त्या बाईनं सगळे दरवाजे लावले, खिडक्या लावल्या आणि कपडे धुयाले यमुनेवर गेली. यमुनेवर गेली. हे म्हणत का रे कसं जातं घरात म्हणे डोळे लावा. डोळे लावले आणि सगळेच्या सगळे गोपाळ अंदर गेले. काय आणि दही दूध तूप लोण्याचे मडके हांडे होते, खाऊ लागले. पण साधूचं वैशिष्ट्य आहे, ते मुकटानं खातील तर मरी माझी शपथ घेतो. त्यानं सुरुवात केलं, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की. तो आवाज बाहेर आला, दोन चार गोपिका कपडे धुयाले निघाल्या होत्या यमुनेवर. आणि त्या गोपिका यमुनेच्या काठी गेल्या आणि ज्या गोपिकेच्या घरामध्ये भगवंत गेले चोरी करण्याकरता, त्या बाईने म्हणू लागल्या, आत्याबाई घरात चोर शिरला.
आत्याबाई घरात चोर शिरला, आत्याबाई घरात चोर शिरला.
आत्याबाई घरात चोर शिरला, आत्याबाई घरात चोर शिरला.
उठा लवकरी, उठा लवकरी, उठा लवकरी, जीव माझा घाबरला. उठा लवकरी, जीव माझा घाबरला. आत्याबाई घरात चोर शिरला, घरात चोर शिरला, आत्याबाई घरात चोर शिरला.
आत्याबाई घरात
घरात चोर शिरला,
त्या गोपिका सांगल्या, आत्याबाई.
तुमच्या घरामध्ये चोर शिरले. ती म्हणले, असे कसे अंदर घुसतील? खिडकीले सुद्धा कुलप लावले, दरवाजाले सुद्धा कुलप लावले. म्हणजे तुमचं तुम्ही पहा, आम्हाला तुमच्या घरातून डिंगीचा आवाज आला. हा, मग त्या बाईनं काय केलं, गोपिकेनं घाईघाई कपडे धुतले, फिरले आणि जसा दरवाजा उघडला, पेंद्या म्हणते गोवळण आली. म्हणजे काय हरकत नाही, डोळे लावा. सगळ्यांनी डोळे लावले, पण पेंद्यानं डोळे लावले नाही. सगळे बाहेर आले, पेंद्या झरोक्यात अटकला, झरोक्यात. ते बाई आले म्हणे, मग कुठून आले माय, बुवा कसे आले बाई, कसं चोरलं माय काय? पण एकीची नजर वर गेली, क्योंकि मैंने देखा.